Sindhudurg त काल मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. त्याचा फटका विकेंडला येणाऱ्या पर्यटकांना बसला आहे. शुक्रवार, शनिवार, रविवार हे तीन दिवस सलग सुट्टी असल्याने शुक्रवारी सकाळपासून पडणाऱ्या पावसामुळे दुपारी आंबोली येथील मूळ धबधब्यावर मोठ्या प्रमाणात पाणी आले होते. त्यामुळे हा धबधबा पर्यटकांना पाहण्यासाठी काही वेळ बंद होता. तसेच या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील पाहायला मिळाली. कारण गोवा, कर्नाटक व महाराष्ट्र या तीन राज्यातून आंबोली धबधबा पाहण्यासाठी पर्यटकांचा ओघ वाढत होता. त्यामुळे काही वेळ वाहतूक कोंडी देखील पाहायला मिळाली.